दर्शक हो नमस्कार वेदकमध्ये स्वागत आहे मी प्रशांत राज ताजी राजकीय घडामोड अशी आहे की विठ्ठल सहकारी साखरखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील हे कारखान्याला मदत व्हावी याकरता म्हणून भाजपच्या जवळ जात आहेत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची साथ सोडण्याची त्यांची तयारी गेल्या दोन दिवसापासून त्यांच्या पाठीमागं संचालक आणि त्यांचे सगळे समर्थक लागलेत की कारखाना वाचवण्याकरता त्यांनी भाजपकडं जावं म्हणून आज त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सोलापूरमध्ये भेट घेतली आणि यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितलं की आम्हाला कारखान्याला मदत करायला फडणवीस साहेब तयार आहेत आम्हीही त्यांना लोकसभे निवडणुकीमध्ये माढा आणि सोलापूरकरता सहकार्य करू याकरता लवकरच बैठक घेऊन यामध्ये निर्णय घेतला जाईल पहा अभिजित पाटील काय म्हणाले भेट घेतली आम्हाला ज्या अडचणी अधिक मदत करावी अशी मी त्यांना विनंती केली त्या विनंती त्यांनी देखील सकारात्मक भूमिका घेतली आहे कशी मदत करू शकतात हे आम्ही बोलून आहे आणि कारखान्याच्या दृष्टीनं आम्ही सकारात्मक विचार करतो भेट झाली सकारात्मक चर्चा झाली जे करून कारखाना वाटला पाहिजे ही आमची भूमिका आणि कारखान्यासाठी मदत करतो की त्यांनी देखील शेतकरी दिला कारण शेतकऱ्याचा विषय आहे त्यांना मी सगळं वस्तुस्थिती सांगितली ही साखर जप्त झाली आहे कारखाना आणि ऊसाची बिलं देणे बाकी आणि मग हा आज शेतकऱ्यांचा दोष आहे शेतकऱ्यांना मदत होणं गरजेचं आहे आता तुम्ही त्याबाबत त्यांना बोलल्यानंतर नाही केलं त्यांना सकारात्मक भूमिका घेते आणि नक्की त्या ठिकाणी आम्हाला मदत करतील अशी मला अपेक्षा भाजप प्रवेशाच्या आठ घात नाही तसं काही त्यांनी त्याच्यावर चर्चा केली नाही त्यांनी फक्त आमची चर्चा कारखान्याला मदतीच्या बाबतीत झाली त्यांनी म्हणजे तुम्ही आम्हाला मदत करा आम्ही तुम्हाला मदत करू आम्ही म्हणलं त्याप्रमाणे आम्ही देखील सगळ्या सभासदही चर्चा केली सभासद देखील त्या ठिकाणी सकारात्मक आपण मदत करा आम्ही पण मदत करू ही नक्कीच पण त्या लोकसभेला मदत तुमच्याकडनं अपेक्षित आहे नक्की त्यांनी आम्हाला मदत करतात म्हणजे आपलं पण त्यांना मदत करणं काम आहे म्हणजे अभिजित पाटील यावेळेला माडा आणि सोलापूर लोकसभेला भाजपला मदत होईल असं काम करतो आता आम्ही त्यांच्याशी चर्चा झाली अंतिम टप्प्यात त्याचा आम्ही आता काही आमच्या संचालकांना आता चर्चा करून त्यांनी जी मदत ती आम्हाला काही दिलं आहे त्याप्रमाणे मेहनत करून वैयक्तिक तुम्हाला काय वाटते मदत करायला हवी जर त्यांनी मदत केली तर लगेच वैयक्तिक मूळ मुद्दा असा आहे काहीतरी ठरवून ठरवूनच आलो की कारखान्याला मदत झाली पाहिजे त्यासाठी म्हणेल ती किंमत आम्ही मोजायला तयार आहोत मग हा तर काही फार मोठा विषय दर पाच वर्षाला निवडणुका आणि एकदा जर कारखाना संपला शेतकऱ्याचा आयुष्यभराचं नुकसानीचा शब्द माझ्यावर येतो मदत खऱ्या अर्थानं आम्ही ह्या भूमिका घेतोय कारखान्याला मदत कोण करेल कसं करेल त्याप्रमाणे आम्ही त्या सकारात्मक